Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली तालुक्यातील भटसावंगी येथे पत्नीला नांदावयास का पाठवत नाही या कारणावरून झालेल्या वादातून जावयाचा दगडाने हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बासंबा पोलिसांनी या प्रकरणी सासरा आणि मेहुण्यावर गुन्हा नोंदवत दोघांना यवतमाळ जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. हरिदास सीताराम चोरे, वयवर्ष तेहतीस, राहणार भटसावंगी यांचा विवाह वर्षा कपाटे हिच्यासोबत सात वर्षापूर्वी झाला होता. पती पत्नीतील किरकोळ वादामुळे वर्षा मागील काही दिवसांपासून माहेरी राहत होती. याबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी हरिदास घरासमोर उभा असताना सासरे साहेबराव कपाटे आणि मेहुणा गोलू कपाटे हे त्याला भेटले. पत्नीला नांदावयास का पाठवत नाही अशी विचारणा हरिदासने केल्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक वाद सुरू झाला. वाद वाढताच हाणामारी झाली आणि संतापलेल्या आरोपीने दगडाने हरिदासच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर वार केले. यात हरिदासचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर दोघे घटनास्थळावरून फरार झाले होते. माहिती मिळताच बासंबा पोलिसांची टीम घटनास्थळी धावली. मृतदेह हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाला गती देण्याचे निर्देश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास आडे यांच्या पथकाने तपासचक्र फिरवीत अवघ्या दोन तासात यवतमाळ जिल्ह्यातून दोन्ही आरोपींना अटक केली. दत्ता चौरे यांच्या फिर्यादीवरून साहेबराव कपाटे आणि गोलू उर्फ शत्रुघ्न कपाटे, राहणार भटसावंगी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. शवविच्छेदनानंतर हरिदासच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.